गृहमंत्री कायदा तोडून का मी आपल्याला गृहमंत्री मला परवानगी आम्हाला परवानगी आहे का नाही आम्हाला परवानगी आहे पहिले साहेब साहेब तुम्हाला हात जोडतो साहेब साहेब तुम्हाला हात जोडतो हे ऑब्झर्वरची परवानगी आहे या परवानगीला काही अर्थ नाही का मी आपल्याला काय सांगतो चला चला या या हे कोठावा ऐकून यांना सांगू द्या मला ऑब्झर्वरची परवानगी आहे ऑब्झर्वरची परवानगी आहे हे मैदान तेवीस चोवीस ला

परवानगी कोणाची परवानगी परवानगी कोणाची सर सदर परवानगी परवानगी सर आपली परवानगी आतापर्यंत होती परंतु आता काय झालं आहे माझा परवानगी रद्द कशी झाली सर माझा परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली माननीय गृहमंत्री परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली सर परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली सर परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली सर आपण मला कोणाच्या अधिकारात रद्द केले सर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते नाही सर कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य नाही का कायदा मान्य नाही का सर कायदा कायदा मान पाय लागू का तुमच्या पाहायला लागू मी पाय लागू का नाही साहेब अजिबात नाही आपली परवानगी रद्द झाली आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात तुम्ही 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 अधिकारी आहे तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही आम्हाला कायदा शिकू नका कायदा तुम्ही तोडत आहे तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे तुम्ही कायदा पाहिजे आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय दोन मिनिट तुम्ही करत आहे तुम्ही आपण साहेब शांत व्हा मी आपल्याला शकतो आपण जरा शांत व्हा काय शांत व्हायचं मी समजाव झुंगर जात तुम्ही कायदा तोडत आहे पाहिजे पाय तुळ गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला अमित शहा सांगता का कायदा तोडाचं काम शांत अमित शाह सांगता का कायदा तोळा म्हणून अरे अमित शाह जी सांगतो कायदा तोडाचा सर आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत आपण यापूर्वी आंदोलन आहोत मुंबईमध्ये एकत्र भेटलेलो आहोत साहेब परवानगी आहे तुम्ही साहेब वाचताना परवानगी सर सर आपण दोन मिनिट वाचना साहेब माझा विनंती आहे आपण जरा पाच मिनिट शांत वायदा तुम्ही कायदा तोडताना मी आपल्याला काय सांगतो परवानगी भेटली कधी भेटली सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे परंतु आता काय पाणी घ्या आपण सर पाणी पाणी घ्या जरा शांत व्हा भाऊ तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला भाऊ आपण परवानगी भेटताना आम्हाला योकार देत नाही मी काय सांगतो ऐकून घ्या भाऊ कोणाचा दंड आहे कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब ऐकून आपण मला बोलू द्या कायदा तोडताय तुम्ही साहेब तुम्ही आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब ऐकून घ्या लहानाचं काहीच राहिलं नाही सुरक्षा माणसाचं काहीच राहिलं नाही सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या भीजे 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 था। था ना। ना। सुरक्षा त्यांच्या सभेच तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून पाहूता चोवीस तासाच्या आतमध्ये बीजेपीचे कार्यकर्ते म्हणा आम्हाला ते विनंती करण ना हो माझं म्हणणं ऐकून घ्या चोवीस तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमाची त्यांची सभा घेणं अनिवार्य होता आमची नाही का दादा सभा दादा आम्ही उभा आहे ना दादा दादा आम्ही उभा आहे ना आम्ही परवानगी अठरा तारखेला अर्ज टाकून रिस्तर परवानगी घेतली ना दादा आम्ही त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा आमची शिंदे हो। साहेब कायदा नोका तोडू हो। आम्ही कायदा बदली होऊन तुमची फक्त एका बदलीसाठी बदली। कायदा तोडता हा विषय नाही हा का का असं करतो लोकप्रतिनिधी आदर करता आदर करता आपण नॉर्वर्जी असून येऊ देत नाही तुम्ही आदर करता आपण लोकप्रतिनिधी रंगपाची तुमची रंगपाची फक्त भाजपचे झंडे घ्या तुम्ही राहिले नाही तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता शांत वा हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही अरे परवानगी नसतो सभा नस कशी बाबा दोन मिनिटं शांत वा भाऊ परवा सभा कशी घेता भाऊ आपण शांत वा आपण चला इथं बसू अगुना पार्टीचा झेंडा लावा पार्टीचा झेंडा पार्टीचा झेंडा लावा तुम्ही पार्टीचा झेंडा लावा पार्टी का झेंडा लागा आणि कानून कत तोडो तुम कानून तोडो मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आमची नाही का दादा उभार ना दादा ना दादा आम्ही उभा परवानगी अठरा तारखेला अर्ज टाकून परवानगी घेतली ना दादा आम्ही त्यांची सभा होण्या अनिवार्य आहे दादा आमची आहो शिंदे साहेब कायदा नोका तोडूदली सुल तुमची फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हा विषय नाही का असं नाहीपती सुद्धा

या अमरावती नगरीत आमचं स्वागतच आहे पण गृहमंत्री कायदा तोडून जर सभा घेत असन तर आता काही शिल्लक नाही राहिलं हे आणि गृहमंत्र्याची दिशाभूल करत आहे कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन पी कार्यकर्त्यासारखं आहे ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा परवानगी दाखवा अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना दाखवा ना परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलिसच्या सुरक्षेच्या कारणास्तव गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही तसं पत्र दिलेलं त्यांनी ते कळवलं म्हणजे परवानगी न भेटता काय वा वा सांगतो भाऊ ऐकून घ्या माननीय तुम्हाला परवानगी आहे का तुमच्या थांबता तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला तुमच्या मुद्दा नाही ना तुम्ही हे हा प्रश्न भाजप भाजप भाज़ा भाज़ा सोबत आम्ही बोललो तुम्ही कसे बोलताय चोवीस युवा मंत्र्यांची सुरक्षा इथे निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं तिथं घ्यावा तिथं घ्यावं घेऊ शकत काय त्या पार्टीचा विषय त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय मंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी त्याच्याजवळ आमची परवानगी चुलत गेली आमच्या परवानगीला नाही परवानगीच टेबल ठेवला कशी आला परवानगीचा टेबल ठेवला कशी आला तुम्ही भाऊ आम्हाला परवानगी भेटली ना साहेब वाच ना ते वाचना परवानगी हे परवानगी निघा परवानगी आहे ना मग आमची परवानगी असताना आम्हाला युवानी देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना परवानगीची गरज परवानगी असं परवानगी अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात म्हणजे ते असं नाही मी म्हणतो कायदा लागू नाही असं म्हणा मी असं म्हणणार नाही परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभ करणे ऐकून परवानगी असताना स्टेट आमदार तिकीट भेटू शकते काय हरकत आहे असं बोलाले गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभ केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळावानगी कुठे आहे आहे ना त्यांच्याकडे परवानगी आपल्याला ते पत्र देतील तुम्ही त्यांची परवानगी तुम्हाला सांगता तुम्ही कार्य करता त्यांना एकवीस बी चे कार्यकर द्याऊ नाही कार्यकर्ते नाही बावीस लावीस आणि बावीस परवानगी दिली हे ऑथॉरिटीने दिलेली आपल्याला परवानगी दोन परवानगी एका जागेच्या दिल्या का एका जागेच्या दोन नाही दिल्या दोन वेगवेगळ्या तारखांना परवानग्या दिलेल्या आहेत एकवीस आणि बावीस ला त्यांची परवानगी होती तेवीस आणि चोवीस ला आपल्याला परवानगी दिली होती परंतु आता त्याच्यावर निर्णय चालू आहे भाऊ रा धीरने तोडून टाका तुम्ही घेतलेली शपथ मी पक्षनिष्ठ निस्वार्थ आईकून या बिल्कुल तोडून टाका भाऊ आईकून या आम्ही आम्ही इथं मानिनी सुरक्षेचा कारणास्तव असतो सुरक्षे म्हणजे इथं परवानगी शिवाय सभा कशी घेता हे तुम्हाला विचारतोय सुरक्षा घ्यायची तर दुसऱ्या इकडे सभा घ्या आम्हाला इथं परवानगी भेटली आम्ही सगळ्या कार्यकर्त्याला संदेश दिलेला आहे आणि सुरक्षेचं नाव काढून कायदा मोडत आहे तुम्ही गृहमंत्र्याच्या सभेचा गृहमंत्रीच खुद याच्यात आरोपी करत आहे का तुम्ही आम्ही कुणालाही आरोपी करत नाही बगर परवानगीची सभा गृहमंत्र्याला अलाउड आहे का मग आता याच्यावर ते येतील ना मी आपल्याला दाखवतो की फोनवर आपण बोलून घ्या माननीय परवानगी बोलूया दुपट्टा घालून या मग आपण चर्चा करू भाजपचा दुपट्टा ना मजा येईल असं काय मी कोणत्याही पक्षाचा किंवा किती झुडी बातुडी बात करे किती झुडी बात भाजपचा दुपट्टा घालून घ्या बस काय समजावून सांगतो आम्हाला परवानगी असताना आम्हाला समजून आम्हाला परवानगी असताना आम्हाला समजून सांगताय त्यांना समजून सांगायला पाहिजे त्यांनी परवानगी घेतली नाही बावीस ते वीस ची परवानगी आम्हाला आम्हाला सांगता आमच्या घरात आम्हालाच तुम्ही सांगता करू वा वा नकार असं काय तुम्ही कायद्याचे शेव का तुम्ही काही राहिलं काय देशात शिल्लक आता काही राहिलं वाटते तुम्हाला स्वतःला तरी वाटते का भाऊ आहे तुम्हाला वाटते का थोडस चुकीचं करतो म्हणून आपण नाही मी करतोय सुरक्षेच्या कारणास्तव करतोय आपण पण त्यामध्ये सामाजस्याची भूमिका घ्यावी आपण हे काय म्हणते सुरक्षेच्या कारणानं आम्ही शहाजींना परवानगीची गरज नाहीये असं नाही म्हणत असंच म्हणायचं असं नाही म्हणत असंच म्हणायच असंच म्हटलं तुम्ही असंच म्हटलं आता कायदा नाही राहिला असं नाही म्हणते दुपट्टा घाला असं मी काहीही म्हणतो ठीक आहे आपण मी आपल्याला काय सांगतो दुपट्टा सुरक्षा सुरक्षा आम्हाला नोका देतो शांत आम्हाला सुरक्षा आपण लोकप्रतिनिधी आहात आपली सुरक्षा ही सुद्धा आमची जबाबदारी आम्ही लहान आहे का नाही लहान आमचं काय नाही आपण आपण लोकप्रतिनिधी आहात सत्ताचे गुलाम सर्वात सुरुवातीला सांगितले लाचारी एवढी लाचारी राव लाचारी असते आपण आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही एवढी लाचारी करताय आपण बघा बघायला वाटते का कायदा पालन करतो म्हणजे कायदा हातात घेतला तुम्हीच तर कायदा तुडवला आम्ही कायदा तुडव ठिकाणी या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परवानगीची गरज नसते का शिंदे ना परवानगीची गरज आहे लवून आले सुरक्षेच्या काळजी घ्यायची सभा अनिवार्य आहे का सुरक्षा महत्वाची साहेब त्यांच्यासाठी राजकारण महत्वाचं आहे सुरक्षा महत्वाची नाही त्यांचं राजकारण तुम्ही चांगलं करावं म्हणून सुरक्षेचं नाव घालून आम्हाला दबाव महोदय येणार असतील तर चोवीस तास आधी सगळं ते सिक्युर्ड करावं कोणी गृहमंत्री नाही आहे गृहमंत्री नाही निवडणुकीत प्रमाणावर जे काय आहे सुरक्षा एजन्सीकडून म्हणजे कायदा तोडवाचा आहे असं तोडायचा असं नाही त्यांनी स्पेशल परवानगी आहे का नाही धोका आहे साहेब आहे तेवीस चोवीस ची परवानगी आहे का नाही ना मी कुठे नाही म्हणलं मग आमची परवानगी असताना सुरक्षेच्या नावानं आम्हालाच डावलत नाही एवढं आमचा मेसेज त्यांना दिलेला आहे काय आहे आपल्याला डावलण्याचा आम्ही कोण अधिकार ठेवणार वाल उद्या ना आम्ही निवडणूक सोडून देऊ आता आले प्रतिनिधी आहात रंगबाजी चालणार नाही तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करता भाऊ भाऊ मुंबईत भेटून काय करता बाबा तुम्ही आता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले तुम्ही ऐकून घ्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले आता शांत झालेले आहात पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले ना आम्ही फक्त सुरक्षेच्या कारणास्तव कारणास तुम्ही सांगा सुरक्षेच्या कारणानं एखाद्या उमेदवाराची परवानगी भेटल्यावर ती परवानगी रद्द करता येते कसं आहे आता ते त्यांचा अधिकार आहे आम्ही कळवलं परवानगी नाही आवडलं आता आम्हाला हे पाहिजे मस्त मला वाटलं तुमचं नाव गणेश शिंदे म्हटलं जबरदस्त माणूस असं

मी मराठीत बोलतोय सुरक्षेच्या कायदा मोडता का तुम्ही कायदा नाही मोडता तुम्ही आता तुम्ही म्हणाल सुरक्षा आहे बच्चूभाऊ तुमचं घर खाली करा अत्यंत शांतपणे साहेब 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 दादा ऐका सुरक्षेच्या नावानं मला घर खाली कराम का आम्ही आपल्याला काय सांगतो माझं काय म्हणणं आहे माझं काय म्हणणं एकदा एकदा ऐकत घरी सुरक्षेच्या नावानं माझं घर खाली करा का तुम्ही आम्हाला घेतलेली परवानगी काय राव तुम्ही किती खोटे बोलता सगळा एरिया हो। सॅनिटाईज सांगितले पाहिजे ते ना मैदान बदला एकच मैदान आहे का अमरावतीत एकच मैदान आहे काय मस्त पॉलिसी आहे तुमची मीडिया गिडिया लोक ते सुरक्षेच्या मुळे आम्ही असं करतो म्हणजे आमची परवानगीला महित महत्व नाही आहे ते असं आहे शहाजी गृहमंत्री आहे सुरक्षा मुळे तुमची दिलेली परवानगी आम्हाला रद्द करावं लागतं कारण आमची बदली घेतली होऊन जाईल साहेब बरं आमच्या घरात घुस जा ना उद्या सुरक्षा वांधा नाही मुळ वांधा येईल आमचं घर आता हे तेवीस चोवीस आमच्या घरात घुसता साहेब तुम्ही वा फक्त दुपट्टार आला जा भाऊ बाकी सगळं तुमचं जमलं सगळं व्यवस्थित करून घेतलं तुम्ही दुपट्टा टाकून घ्या वर्दील वाल्यांना असं शोभत नाही हो थू थू करून टाकलं तुमच्या वर्दीची वर्दीची किंमत करतो आम्ही तुमच्या सुरक्षित कारणास्तव दुसऱ्या मैदानावर तुमची फिजिबल नाही आहे सभा ऑनलाइन संबोधित करू शकता टीव्हीवर देऊ शकता तुम्ही संबोधन करणं भेटीत धरणं हे काम नव्हतं तुमचं तुमचं काम काय होतं त्यांना रिपोर्टिंग करणं मैदान ऑलरेडी बुक सुरक्षा एवढी महत्वाची आहे तर सभा नका घेऊ म्हणा म्हणता साहेब तुम्हाला त्यांना त्यांना काही म्हणू नका तुम्ही घेतली नाही तुमचा आमची परवानगी असताना आम्हाला साहेब तुम्ही आमची परवानगी असताना तुम्ही बढिया शिंदे साहेब मान्य पडेल वर्दीवाला आदमी असा हो ना तुम्ही ह्या वर्दीची इज्जत घालवता आम्ही काही बिलकुल लय मान आहोत सामान्य माणसाला आम्ही पण आहोत पोलिस जर आहे ना त्यांना जर ही ट्रीटमेंट भेटली काय वाटण तुम्हाला तुमचे आता तुम्ही उभे असते तुम्ही उभे असतील परवानगी भेटली असतील आम्ही राजकारणी आम्ही मैं, काय नाही उभे राहाय ना आता चांगली तिकीट भेटते तुम्हाला आता हे कॅशेट जाते मस्त आहे एक आमदारकी मी राजकारणी नाही भाऊ आम्ही त्याच्या घ्या आमदारकी घ्या बी मस्त जमते तुमचं बढिया वा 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 बढिया आमची परवानगी असताना राव हे तेवीस ते चोवीस आमच्यापर्यंत मैदान आहे मला पश्ट म्हटलं आहे धा साहेब तरी काय म्हणते तुम्ही सुरक्षा आहे सुरक्षेमुळं कायदा पाडत नसते कायद्याला काही महत्त्व नसते आपली सुरक्षा महत्त्वाची असते असं तुम्हाला मस्त सांगता येते समजून वा मानना पड़ेगा आपको, बहुत बढिया सलाम तुम्हाला वर्दी को वर्दीची बेज केली हो तुम्ही थोडी शरम वाटली पाहिजे या गोष्टीची थोडी तरी शरम शरम्य माणसाले थोडी शरम वाटली पाहिजे गुलाम झाले हो तुम्ही अजिबात गुलाम झाले गुलाम झाले साहेबांचा अपमान करून राहिले तुम्ही ज्यांना घटना लिहिली त्या माणसाचा अपमान करून राहिले मस्त आहे तुमचं परवानगी आमच्या जवळ आणि सुरक्षतेची वाह बढिया मान्य पडे घेतली पाहिजे आता काय करा तुम्ही आम्हाला अंदर टाकून देना मस्त जाईल तुम्हाला तर डायरेक्ट तुम्ही पोलीस महासंचालक होता मग जमून जाते तुमचं मस्त तुम्हाला पुरस्कार भेटते नाही का साहेब आमचं काय चुकलं काय बाबा आमची परवानगी आहे म्हणून आम्ही इथं आलो दादा भाऊ मोठे भाऊ तुम्ही पोलिसवाले भाऊ आहे वर्दीचा मान ठेवा लागते साहेब आम्हाला परवानगी म्हणून आलो भाऊ परवानगी नसती तर नाही आलो असतो दादा आम्ही पण तुम्ही काय म्हणता हो परवानगी गिरवानगी आहे पण पण अमित शाहजी येत आहे सुरक्षेच्या दृष्टीकोन फाळून टाका हे फाळून टाका परवानगी हे हे परवानगी हा कायदा गेला चुलीत कायदा गेला चुलीत हे फाळून टाका हे परवानगीच काही तुम्हाला कायदा तोडल ना तुम्ही भाऊ काही कायद्याचं राहिलं मी कायदा शिल्लक राहिला का दादा सुरक्षेच्या नावानं आम्हाला कसा टेम घालून आले तुम्ही कसं बीजेपीचं काम करून आले मस्त वा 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 मानना पडेंगे हा कागदाला काही किंमत निरा हो निरावू द्या तुमच्या जोर जपून ठेवा एवढा तरी शिल्लक ठेवा या घुराटून बाबू बावा मारता गिरता का नाही घुराटून मारा गिरा घाल जेव्हा द्या मारून दोन तीन थापडिक मजा मारायला तुम्हाला पटवून राहिलं का पण इमानदारीन आतल्या तुम्हाला काय सुरक्षेचा कायदा काय म्हणतो कायदा काय म्हणतो कायदा काय म्हणतो रद्द काय म्हणते साहेब कायदा काय म्हणते नाही ते आम्ही मग तयारी कशी करा उद्याची साहेब आता उद्याची तयारी कशी करा परवानगी असताना आता जर आम्ही तयारी केली नाही तर आम्ही सभा रद्द नाही करत का साहेब आम्ही सांगा उद्याची तयारी आता करतोय आम्ही आचारसंहितेचा भंग तुम्हीच आहोत नाही का साहेब नाही केला का साहेब आता आम्ही उद्याची तयारी नाही नाही ऐका साहेब उद्याची तयारी आम्हाला तेवीस चोवीस ची परवानगी भेटली आम्हाला स्टेज करायचा आहे आता आम्ही स्टेज नाही केला तर उद्या आमची सभा होऊन का साहेब तुम्ही ठिकाणी घेतला का आमची सभा आणून आमच्या सध्या आमचे दिव्यांग लोक येणार आहे महिला येणार आहे गरीब लोक येणार आहे विचार केला काय राजीनामा देणार परवा पिक्चर येऊन दाखवतो असं पिक्चर म्हणा तानामध्ये पिक्चर मध्ये दाखवत असं एवढी लाचारी डिग्री सेल्सिअस लाचारी उन्हा तानामध्ये लोक येईल सनस्ट्रोक झाला याचा विचार केला काय तुम्ही हा आपण एका माणसाले इतक्या मोठ्या गृहमंत्री फसवणूक करून राहिले का बघा परवानगी नाही आहे इथं तुमची हिशोबाचं पॅरामीटरची आमच्याजवळ साधन सामग्री नाही आहे हा तरी तुम्ही त्यांना परवानगी आणि मनाले आचार या विचार मंत्राल बेपर देत आचार झाले हो तुम्ही काय आहे काय बाकी काय किती लबाल बोलता किती लबाल बोलताय परवानगी आमची आहे सुरक्षेचं नाव टाकून तुम्ही दाटवून आले राह लोक कोण राहिले ना लोक काय म्हणते कायदा ह्याच्या कायदा हो हो कायदा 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 तुमच्या कायद्याची भाषा सोपते का तुम्हाला कायद्याची भाषा शोभते का तुम्हाला सुरक्षेच्या कायद्याची भाषा संपते का पाय दाखवा बा तुमची तुम्ही चांगला कायदा ना नाही नाही काही प्रतिनिधी काही फायदा नाही मस्त आहे गुलामी ते इंग्रजातले लोक होते का इंग्रजाकडे भारत स्वातंत्र्य परातंत्रच्या काळात ते इंग्रज भारताच्याच तेरायचे इंग्रज भारतीय राज्य शिपाई भारतीय सिपाई राज्य ते इंग्रजाच्या विरोधात भारतीयालाच गोळी मारत जा तसं तुमची व्यवस्था झाली तुम्ही कायदा पुरा चुलीत टाकला कायदा घेतो तुम्ही बोलूच नका राह तुमच्या तोंडात शोभत नाही खराब करून सर्व सामान्य जनता पाहून राहिली हे अन्याय आणि ते रस्त्यावर उतरल्याशिवाय लोक राहणार नाही जुलुमाची लिमिट राहते नाही कोणी एखादा जुलूम करून राहिले त्याच्याजवळ परवानगी नाही काही नाही ते आनंद म्हणते परवानगी तिकून अरे आमच्याजवळ परवानगी आहे त्याचं तुम्हाला काही पडलं नाही आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही म्हणता त्याची परवानगी घेऊन राहिली वा काय मिली बघत आहो तुम्ही आमची परवानगी असताना आम्ही स्टेज करावनी का उद्याच्या कार्यक्रमासाठी नाही करा नाही तुम्ही आडवी आले ना भाऊ कायदा सुरस तुम्हाला वाटत नाही का आपण गुलामी सारखं वागून आलो म्हणून कायदा तोडून राहिलो म्हणून वाटत नाही थोडस थोडस वाटत असं इतकुस हा हा टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा वा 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 बढिया या आदमी वा वा बढिया बढिया सामान्य माणूस मरते तेव्हा तुमचं जात नाही सकाळ तर दोन नंबर पाप की बम सुरू आहे तुमच्या पोलीसच्या अंतर्गत दोन नंबरचे धंदे सुरू आहे बम पब आहे हा बलात्कार होते तर चार दिवसानं जाता

किती कायद्याचे भक्त आहे बाबा तुम्ही माना लागन दादा वा शिंदे साहेब साहेब फक्त आमच्यावर गोळ्या झाडून द्या मी उद्या द्या आल्यावर बस आता मेलो तरी चलते त्याच्यापेक्षा डायरेक्ट तुम्हीच मत मारून घेजा ना उद्या बिहार सारखं खटाखट छिटके मारून घ्या एवढंच राहिलं का नाही आता बाकी तुम्ही मस्त हजर राहाय जा जय राम कृष्ण परवानगी आमच्या जोड आण सांगता काय सुरक्षा आहे गृहमंत्री साहेब आहे त्याच्यामुळे परवानगी घ्यायची गरज नाही बच्चू भाऊ तुम्ही पागल आहे का मी काय मॅट झाला काय बच्चू कडू तू परवानगी जरी तुले असली तरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या परवानगीला काही अर्थ नाही आचारसंहितेचा भंग होत नाही तुमच्या या कारणामुळं कारण सुरक्षा पाहिजे ना साहेब आता त्या पार्टीनं तो विचार करायला पाहिजे सुरक्षेचा तुम्ही तो किती विचार करता लागेल साहेब असे अधिकारी सगळ्या इकडे निर्माण हो पुरा भारत देशाचा नाही मस्त पण माना लागन तुम्हाला मला वाटत नव्हतं एवढे कसे गुलाम होत लोक पिक्चर मध्ये दाखवत नाही राहायचं तर दाखवते का वाटते का तुम्ही पाणी घ्यावं पाणी मानना पण बरोबर सुरक्षा आहे सुरक्षेमुळे आम्हाला तुमच्या परवानगीला काही अर्थ नाही आहे नाही तुमच्या परवानगीला काही अर्थ नाही कायदेशीर परवानगी काढली त्याला काही अर्थ नाही सुरक्षा आहे हे मस्त कारण शोधलं पण कोणत्या कोणत्या वकिलाला विचारलं होतं कुणाला विचारलं होतं नाही हे नियम आज आहे प्रोटोकॉलच्या ते आहे सुरक्षाच्या कारणास्तव आम्हाला बगर परवानगीचं ना हे बगर परवानगीचं नाही म्हणत हा हा आमच्यावर परवानगी असून आम्हाला देत नाही आणि घ्या मानाला शिंदे नावाची तर चांगले असते लोक चांगलेच आहे ना असे नसते काय नाही फेसबुक लाईव्ह नाही केले का तुम्ही झगडे लावून आले कायदा सुद्धा प्रश्न तुम्ही निर्माण केलाय माना लागत शांतता ठेवणं पोलिसाच काम आहे पण पोलिसांनी पोलीसच तोडला